महापे एम I D सीमध्ये भीषण आग. नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नवी मुंबईतून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. महापे एम I D C परिसरातील एका नामांकित कंपनीला आज भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहितीनुसार महापे एम I D सीमधील डब्ल्यू वन सेवन सेवन या प्लॉटवर असलेल्या बीटा सेल्स या कंपनीला आज अचानक भीषण आग लागली. आगीचे स्वरूप इतके रौद्र होते की परिसरात धुराचे लोट लांबूनच दिसत होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. औद्योगिक क्षेत्र असल्याने आग पसरण्याची भीती व्यक्त केली जात होती. मात्र अग्निशामक दलाने वेळीच धाव घेतल्याने पुढील धोका टाळण्याचा प्रयत्न केला जात आहे. सर्वात दिलासादायक बाब म्हणजे या भीषण आगीत आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. कंपनीतील कर्मचाऱ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले असून केवळ मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट समजू शकले नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनेवर आमचे प्रतिनिधी लक्ष ठेवून आहेत. मुंबई प्रतिनिधी संकेत सोबत bureau report, LOKSamrat Maharashtra news.